नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सगळे? होप की तुम्ही सगळे ठीकच असाल. तर आज व्हिडिओ बनवायचं कारण असं की आज आहे होळी. तर तुम्हाला व तुमच्या कुटुंबियांना माझ्या व माझ्या परिवाराकडून हॅपी होली. तर मित्रांनो, आज आहे होली आणि आमच्या गावात दरवर्षीप्रमाणे यावर्षी होळी मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्सवात साजरी होत असते. कुठेतरी आता जी परंपरा हरवली चालली होती तीच जुन्या रूढी परंपराचा वारसा चालू ठेवण्यासाठी आमचा जो मंडळ आहे ओम साई ग्रुप मोठ्या उत्साहात होळी साजरा करत असतो. तर चला मित्रांनो, माझ्यासोबत तुम्हाला सुद्धा नेतो मी होळी बघायला. एन्जॉय करूयात, धमाल करूयात, भेटूयात पुढे. मित्रांनो, आता आपण जाऊयात जिथे आमची होळी असते तिकडे. तर नेतो तुम्हाला पण, बघूयात कशी असते. तर चला भेटूयात पुढे. आणि गाईज, आपण पोहोचलेलो आहेत आता जिथे आमची होळी असते. तुम्हाला मी दाखवतो आपल्या पाठी मलिकावाले. आणि फायनली आपण आता तिथे पोहोचणार आहे. जरा तुम्हाला दाखवतो आमची होळी कशी असते. तुम्ही साईडून बघू शकता. इथे डीजेचा आवाज असल्यामुळे माझा आवाज तुम्हाला येणार नाही, तरी पण थोडस सांभाळून घ्या आपल्या भावाला. तर चला भेटूयात पुढे, तुम्हाला दाखवतो आमची होळी.
मित्रांनो, आपण फायनली पोहोचलोय जिथं आमची होळी असते.
त्यांनी जर कोणाचं नाव राहून गेलं असेल द्यायचं, तर त्यांनी त्या लकी ड्रॉसाठी ते नाव लगेच द्यायचं आहे.
रे सावळे रामा, कानोबा सावळे रामा, रे हरी रे सावळे रामा,
एक गाव एक होळी अशी संकल्पना साकारताना ओम साई ग्रुप फळेगाव आयोजित हा होळी समारंभ, असा भव्य दिव्य सोहळा.
गावाचे पाटला निघला का जागा रे, निघला का जागा. वल्लूबाई आले की आपले मंदिरी रे, आपले मंदिरी रे.
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. 12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळतो यो शिमगा.
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा.
सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा.
दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा.
अरे माझ्या हौलीच्या पाटला बसलास कंच बाजूला, घरन बसून शिकाय र करतस हनुमान राशी बेवरा. दाराशी हाय शिमगा आमच्या दाराशी हाय शिमगा.
दाराशी हाय शिमगा आमचे दाराशी हाय शिमगा.
हे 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 हैया हे हे हैया. होरीव नाखवा कोण नाखवा रे, होरीव नाखवा कोण नाखवा, होरीव नाखवा किसन नाखवा रे, होरीव नाखवा किसन नाखवा. नसोर माल्या बैल जाऊ दे राटाचे र पाण्याला, तेच पाणी जा.
आपण होळीमध्ये टाकतोय, तर त्या होळीमध्ये न टाकता ते आपण बॉक्समध्ये टाकून दिलेलं आहे, जेणेकरून त्या पोळ्या कोणाच्या तरी जे गरजू मुलं आहेत, अनाथ मुलं आहेत, त्यांच्या पोटी जातील त्या. हा एक संदेश देण्याचा केलेला आहे आमच्या होळीच्या कार्यक्रमादरम्यान. पाहू शकता.
Guys, finally आमची होळी झालेली आहे आणि I hope तुम्ही व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघितला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
Bye bye.
Bye bye guys, bye bye.